नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Foundation Course in English Unit 2 Structures of Sentences and their Transformations हा पाठ अभ्यासणार आहोत. धड्याचे संक्षिप्त पण समजण्याजोगं स्पष्टीकरण दिलेलं आहे. हे व्हिडिओ खास अशा विद्यार्थ्यांसाठी तयार करण्यात आले आहेत, जे कामामुळे किंवा वेळेअभावी पुस्तक वाचण्यासाठी जास्त वेळ देऊ शकत नाहीत. तुम्ही फक्त ऐकत ऐकतही पूर्ण धडा समजून घेऊ शकता. ज्यांनी पुस्तकातून अभ्यास केला आहे त्यांच्यासाठीही सराव करण्याकरता हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. कमी वेळात महत्त्वाचे पॉइंट समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. खाली प्रत्येक मुद्द्याचं मराठीत सविस्तर स्पष्टीकरण दिलेलं आहे. 1. Three basic patterns of a sentence. वाक्यरचनेचे तीन मूलभूत प्रकार. इंग्रजी वाक्य तयार करताना त्याची ठराविक रचना असते. वाक्यातील मुख्य तीन भाग म्हणजे कर्ता, सब्जेक्ट, क्रियापद, वर्ब आणि कर्म, ऑब्जेक्ट किंवा पूरक, कॉम्प्लिमेंट. यावरून तीन मुख्य वाक्यरचना तयार होतात. सब्जेक्ट अधिक वर्ब, SV. उदाहरण, Birds fly. पक्षी उडतात. या रचनेत कर्ता व क्रियापद असते. ही सर्वात सोपी रचना आहे. सब्जेक्ट अधिक वर्ब अधिक ऑब्जेक्ट, SVO. उदाहरण, She reads books. ती पुस्तके वाचते. येथे शी कर्ता आहे, रीड्स क्रियापद आहे आणि बुक्स हे कर्म आहे. सब्जेक्ट अधिक वर्ब अधिक कॉम्प्लिमेंट, SVC. उदाहरण, He is a doctor. तो डॉक्टर आहे. येथे अ डॉक्टर हे पूरक आहे, जे कर्त्याविषयी अधिक माहिती देते. या तीन रचनांवर इंग्रजी वाक्यांची मूलभूत बांधणी आधारलेली असते. या पॅटर्न्स समजल्यामुळे इंग्रजी वाक्य सहजपणे तयार करता येतात आणि वाक्य रचनेतील चुका टाळता येतात. 2. काइंड्स ऑफ सेंटेन्सेस. वाक्यांचे प्रकार. इंग्रजी भाषेत वाक्ये त्यांच्या उद्देशानुसार चार प्रकारांत विभागली जातात. डिक्लॅरेटिव्ह सेंटेन्स, वर्णनात्मक वाक्य, सामान्य विधान किंवा माहिती देणारे वाक्य. उदाहरण, I am learning English. मी इंग्रजी शिकत आहे. इंटरॉगेटिव्ह सेंटेन्स, प्रश्नार्थक वाक्य, प्रश्न विचारणारे वाक्य. उदाहरण, Are you coming? तू येतोस का? इम्पेरेटिव्ह सेंटेन्स, आज्ञार्थक वाक्य, आज्ञा, विनंती किंवा सूचना देणारे वाक्य. उदाहरण, Please sit down. कृपया बसा. एक्सक्लॅमेटरी सेंटेन्स, उद्गारवाचक वाक्य, भावना व्यक्त करणारे वाक्य. उदाहरण, What a beautiful day. किती सुंदर दिवस आहे. वाक्याचा प्रकार समजल्यास आपण योग्य पद्धतीने भावना, विचार किंवा सूचना मांडू शकतो. यासाठी योग्य विरामचिन्हांचाही वापर आवश्यक असतो. 3. सब्जेक्ट वर्ब रिलेशनशिप, कर्ता व क्रियापद यांचे नाते. इंग्रजी वाक्यामध्ये कर्ता व क्रियापद यांचं संख्येच्या सिंग्युलर, प्लुरल व व्यक्तीच्या पर्सन बाबतीत सुसंगत असणं अत्यंत आवश्यक आहे. याला सब्जेक्ट वर्ब अग्रीमेंट असे म्हणतात. उदाहरण, She goes to school. ती शाळेत जाते. They go to school. ते शाळेत जातात. पहिल्या वाक्यात शी हे एकवचनी कर्ता असल्यामुळे गोस हे क्रियापद वापरले, तर दुसऱ्या वाक्यात दे हे बहुवचनी कर्ता आहे म्हणून गो वापरले आहे. हा नियम अनेक वेळा चुकीचा वापरला जातो, विशेषतः वर्तमान काळात. उदा. He go to market हे चुकीचे आहे. बरोबर वाक्य असेल, He goes to market. सामूहिक नामे, कलेक्टिव्ह नाउन्स, जसे की टीम, फॅमिली देखील एकवचनी मानली जातात. उदाहरण, The team is winning. संघ जिंकत आहे. कृती आणि कर्त्यामध्ये योग्य संबंध असणं हे इंग्रजी वाक्य बिनचूक बनवण्यासाठी आवश्यक आहे. 4. टेन्सेस, काळाचे प्रकार. टेन्स म्हणजे क्रियेच्या वेळेचा टाइम ऑफ ॲक्शन दाखला. इंग्रजीमध्ये तीन मुख्य काळ टेन्सेस आहेत. प्रेझेंट टेन्स, वर्तमान काळ, क्रिया आत्ता होते. उदाहरण, I write letters. मी पत्रे लिहितो. पास्ट टेन्स, भूतकाळ, क्रिया आधी झाली आहे. उदाहरण, I wrote a letter. मी पत्र लिहिले. फ्युचर टेन्स, भविष्यकाळ, क्रिया पुढे होणार आहे. उदाहरण, I will write a letter. मी पत्र लिहीन. प्रत्येक काळाचे चार प्रकार ॲस्पेक्ट्स असतात. Simple, continuous, perfect, perfect continuous. उदाहरण, I play. मी खेळतो. Simple, I am playing. मी खेळत आहे. Continuous, I have played. मी खेळलो आहे. Perfect, I have been playing. मी बराच वेळ खेळत आहे. Perfect continuous. काळ योग्य वापरल्यामुळे संवाद अधिक स्पष्ट, अचूक आणि सुसंगत होतो.
5. Simple, compound and complex sentences. साधे, मिश्र आणि जटिल वाक्य. वाक्यरचनेच्या आधारावर इंग्रजी वाक्ये तीन प्रकारांत विभागली जातात. सिंपल सेंटेन्स, साधं वाक्य, एकच मुख्य वाक्य. उदाहरण, I like tea. मला चहा आवडतो. कॉम्पाऊंड सेंटेन्स, मिश्र वाक्य, दोन स्वतंत्र वाक्ये जोडलेली असतात. उदाहरण, I like tea, but he likes coffee. मला चहा आवडतो, पण त्याला कॉफी आवडते. कॉम्प्लेक्स सेंटेन्स, जटिल वाक्य, एक स्वतंत्र वाक्य आणि एक किंवा अधिक अवलंबित वाक्ये. उदाहरण, I went to bed after I finished my homework. मी गृहपाठ पूर्ण केल्यानंतर झोपायला गेलो. साधी वाक्ये सोपी व स्पष्ट असतात, तर मिश्र व जटिल वाक्ये विचार अधिक स्पष्टपणे मांडायला मदत करतात. लेखनात विविधता आणि समृद्धी आणण्यासाठी या तीन प्रकारांचे समज व सराव आवश्यक आहे. 1. Three basic patterns of a sentence. In English grammar, every sentence follows a certain structure. There are three basic patterns. Subject अधिक verb, SV. Example, birds fly. अर्थ, पक्षी उडतात. Here, birds is the subject and fly is the verb. It is a complete sentence with just two words. Subject अधिक verb अधिक object. SVO. Example, she reads books. अर्थ, ती पुस्तके वाचते. In this case, she is the subject, reads is the verb, and books is the object receiving the action. Subject अधिक verb अधिक complement. SVC. Example, he is a doctor. अर्थ, तो डॉक्टर आहे. He is the subject, is is the verb, and a doctor is the complement, giving more information about the subject. These sentence patterns are foundational to building correct sentences. Once learners understand how these parts interact, they can form both simple and complex sentences correctly. Mastery of these patterns helps in writing fluently and speaking clearly. 2 Kinds of sentences. English sentences are classified based on their function. There are four main types. Declarative sentence states a fact or opinion. Example, I am learning English. अर्थ, मी इंग्रजी शिकत आहे. Interrogative sentence asks a question.
Example, Are you coming today? अर्थ, तू आज येणार आहेस का? Imperative sentence gives a command or request. Example, Please sit down. अर्थ, कृपया बसा. Exclamatory sentence shows strong emotion. Example, What a beautiful flower. अर्थ, किती सुंदर फूल आहे. Each sentence type ends with a different punctuation mark, a full stop, question mark, or exclamation point. By using a variety of sentence types, language becomes more engaging, expressive, and purposeful. 3. Subject verb relationship. Subject verb agreement means that the subject and verb must match in number and person. A singular subject takes a singular verb, and a plural subject takes a plural verb. Example, She goes to school every day. ती दररोज शाळेत जाते. They go to school every day. ते दररोज शाळेत जातात. In both examples, the verb changes depending on the subject. This agreement is especially important in present tense. Errors like she go to school are grammatically incorrect. It should be she goes. Also, collective nouns like team, family, committee may look plural but are treated as singular in most cases. Example, the team is playing well. संघ चांगला खेळत आहे. Understanding this concept helps avoid common grammar mistakes. It is a key skill for both speaking and writing correctly. 4. Tenses. Tense tells us when an action happens. There are three main tenses. Present tense, action happening now. Example, I write letters. अर्थ, मी पत्रे लिहितो. Past tense, action that already happened. Example, I wrote a letter. अर्थ, मी पत्र लिहिले. Future tense, action that will happen. Example, I will write a letter. अर्थ, मी पत्र लिहीन. Each of these has four aspects: simple, continuous, perfect, and perfect continuous. That makes 12 tenses in total. Examples in present tense. Simple, I play. मी खेळतो. Continuous, I am playing. मी खेळत आहे. Perfect, I have played. मी खेळले आहे. Perfect continuous, I have been playing. मी खेळत आहे काही वेळापासून. Tense usage helps convey timing, duration, and sequence of actions. It is vital for clarity in communication.
5. Simple, compound and complex sentences. Sentence structure is based on how many clauses a sentence has. Simple sentence contains one independent clause. Example, I like tea. अर्थ, मला चहा आवडतो. Compound sentence, two or more independent clauses joined with a conjunction like and, but, or. Example, I like tea, but he likes coffee. अर्थ, मला चहा आवडतो, पण त्याला कॉफी आवडते. Complex sentence, one independent clause and one or more dependent clauses. Example, I went to bed after I finished my homework. अर्थ, मी गृहपाठ पूर्ण केल्यानंतर झोपायला गेलो. हा धडा तुम्हाला समजला असेल अशी आशा आहे. अजून अशाच प्रकारे सोपा आणि समजण्यासारखा अभ्यासक्रम घेऊन येणार आहोत. तुम्ही कामाच्या ठिकाणी, प्रवासात की विश्रांतीच्या वेळेतसुद्धा अभ्यास करू शकता, हेच या व्हिडिओचं उद्दिष्ट आहे. पुढील व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सूचना कमेंटमध्ये नक्की कळवा. अभ्यास करत राहा आणि यश तुमचंच असेल. धन्यवाद.